तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचं आहे मग चिंता सोडा विटा कराड हायवेवरील डायमंड आर्केड हा अकरा मजली टॉवर रेरा अप्रुव्हड प्रोजेक्ट मुंबई पुणे सारखी जीवनशैली पंचेचाळीस शॉप्स पंधरा ऑफिसेस बेचाळीस फ्लॅट्स वॉकिंग ट्रॅक मंदिर गार्डन जिम स्विमिंग पूल सतर्क सिक्युरिटी सीसीटीव्ही कॅमेरे बेसमेंट पार्किंग तसेच इंडोअर क्लब हाऊस वा अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा तर मग आजच बुक करा संपर्क राजू पाटील किर्दत हनुमंत किर्दत खानापूर आटपाडी मध्ये आपण पाहिलं असेल की सगळे मातब्बत एका बाजूला आहेत मी खर तर परवा दिवशी आमचे मित्र वैभव दादा पाटलांची प्रेस ऐकली आपल्या अप, बरोबर सगळ्या बरोबर अनौपचारिक गप्पा मारत असताना ते बोलले की मी या ठिकाणी निवडणुकीला लढणार आहे इच्छुक आहे मी काही करून लढणार आहे मला खर तर त्यांना सल्ला द्यायचा आहे की ज्या वेळेला महायुती आणि महाविकास आघाडी होत असते त्यावेळेला तिथला जो स्टँडिंग आमदार असतो त्या स्टँडिंग आमदारला ती जागा सुटते हे साधं आणि सोपं करीत आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ही जागा शिंदे गटाला जाणार यात काय ज्योतिषानं सांगायची गरज नाही ही जागा महायुतीमध्ये शिंदे गटाला जाणार हे ज्योतिषानं सांगायची गरज नाही आणि त्यामुळं जे आज पडळकर असतील वैभवदार असतील जे आज मोठ्या मोठ्या मेळावे घेत आहेत मोठ मोठ्या घोषणा करतायत त्यांना माझं सांगणं आहे इथं तुमच्या माहितीमध्ये शिंदे गटच लढेल यात काही शंका नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी इथं निवडून यायचं असेल आणि इथं आपल्या विचारधारेचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आमदारकी लढवायचं असेल तर माझ पडळकरांनी वैभव दादांना आव्हान आहे की तुम्ही ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार आहे माझ्या पक्षाचा आमदार व्हावा माझ्या पक्षाला एक जागा या सांगली जिल्ह्यात वाढावी या उद्देशानं मी आमचे पदाधिकारी थांबायला तयार आहे शेवटी मी पक्षाच्या विचारधारेचा कार्यकर्ता आहे पक्षाला मानणारा कार्यकर्ताय मी त्यांना जाहीर खुलं त्या ठिकाणी ऑफर देतो विनंती करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या कदाचित वैभव दादांना वाटत असेल की ज्या स्टेजला विशाल पाटील हानी विश्वजित कदमानी निवडणूक वर हेरपाटे घालून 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 वातावरण लोकांच्या तयार केलं आणि सहानुभूतीची लाट मिळवली कदाचित तीच सहानुभूतीची लाट मिळवायचा वैभव दादांचा प्रयत्न असेल पण असं काही होणार नाही सगळ्या जिल्ह्यात मतदारसंघातल्या लोकांना माहित आहे की हा मतदारसंघ कुणाला सुटणार आहे कृपया आपण सहानुभूतीच्या पाठीमागे लागू नका आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब करा